हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. मित्र, मी raviraj hedukar पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मित्र हो, आज पुन्हा आम्ही निघालेलो आहे फिशिंगसाठी. मी गौरव, नेहमीप्रमाणे गौरव पाठीराखा जसा असतो तसं नेहमी गौरव हा असतोच, बरोबर. तर आता आम्ही निघालेलो आहोत फिशिंगसाठी. बघूया आज काय फिशिंग होते, कशा प्रकारे फिशिंग. समुद्र तर फुल ऑन खवळलेला आहे, अजून पण शांत झाला नाही, पण कुठेतरी वातावरण तुम्हाला ऊन दिसत असेल माझ्या चेहऱ्यावरती, कुठेतरी वातावरण थोडंसं क्लिअर झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आज ट्रायआउट करणार आहोत. बघूया, परवाचा रेसन माशाने तर फेमस केलेलंच आहे मला. बघूया आता कोणता नवीन मासा मिळतोय, नक्कीच तुम्हाला तो दाखवेन. चला तर मग जाऊया फिशिंगला. आणि गौरव आपल्या तयारीनिशी निघालेला आहे. गौरव, आज मासे आणायचे का? बघा, फिशिंगला जात होतो आणि केवढा मोठा वृक्ष आहे बघा. खरोखरच कोकण म्हणजे अगदी सौंदर्याने भरलेलं आहे. निसर्गाचं सौंदर्य म्हणजेच कोकण. बुंदाच बघा केवढा मोठा आहे आणि केवढा मोठा हा वृक्ष आहे, केवढा मोठा झाड आहे, खूपच सुंदर. फायनली मित्र, प्रवास सुरू झालेला आहे आपला. हे बघा, सगळीकडे हिरवीगार शेती आहे, निसर्ग. आणि कोकण म्हटलं की शेतकरी आणि शेती ही आली, पण कुठेतरी आता काळ बदलत चाललेला आहे. नवीन पिढी शेती करणं विसरलेलं आहे, पण त्यातूनच ही हिरवीगार शेतीचा नजारा सुद्धा इथे जाताना, फिशिंगला जाताना मला इथे दिसतोय. फिशिंगला जात असताना मध्ये मध्ये दिसणाऱ्या अशा गोष्टी ज्या खरोखरच मला बघितल्यानंतर मला स्वतःला आनंद मिळतो. हे बघा, याला जुन्या काळातील वाडा, म्हणजे इथे आपली जी गुरं, गाई असतील, म्हशी असतील, बैल असतील, जे शेतकऱ्याला नेहमी साथ देणाऱ्या किंवा म्हणतात ना जुन्या लोकांचे जे जुनं बांधकाम बघा तुम्ही इथे. हे बघा, दगड मातीचं बांधकाम आहे. कुठेही याला सिमेंटचा तुम्हाला अगदीच क्वचित दिसला तर त्या खांबांना वगैरे सिमेंट दिसतोय, बाकी जुनं बांधकाम आहे. आणि खरोखरच या सगळ्या बांधकामातून वाडा जरी म्हटलं गेलं तरी याच बांधकामातील काही घरंसुद्धा अजूनही आहेत. आमचं स्वतःचं जुनं घरसुद्धा अजून तसंच या बांधकामातलं आहे. चला तर मग जाऊया पुढे फिशिंगला. पूर्ण हिरवीगार शेती आहे मित्रो. तर कातळावरून फायनली गाडी घेऊन जायला लागते, कारण फिशिंगची हौस असल्यामुळे खूप जंगलातून वगैरे पण कधी कधी जावं लागतं. काही लोक खूप चालतात, चालत चालत पण फिशिंगला जातात. गौरव माझा कॅमेरामॅन आहे आणि तो शूट करतोय आणि मी गाडी चालवतोय. बघूया आता आजची फिशिंग.
मित्र, खरोखरच हाऊस असेल ना तुम्हाला तर तुम्ही काही करू शकता. कारण कसं असतं, काही लोकांना असं वाटतं की फिशिंग करणं या सगळ्या गोष्टी अशा बोरिंग असतील किंवा काय असेल. आयुष्यात खूप गोष्टी आणि सगळ्याच गोष्टी माणसाने केल्या पाहिजे. मला तर वाटतंय की तुम्ही नेहमी असं ते एक म्हणतात ना की आपलं आयुष्य असं एकदम सेट करून टाकता की जसं की एखाद्या घोड्याला दोन बाजूने आपण म्हणतो ना की अशी झापडं लावली जातात डोळ्यावरती, कारण त्या घोड्याला आजूबाजूचं जग दिसू नये आणि फक्त त्यांनी सरळ चालावं, तसं तसं काहीसं आयुष्य काही जणांचं झालेलं असतं. खरं तर ह्या सगळे अनुभव तुम्ही आयुष्यात एकदा तरी घेतलं पाहिजे. कारण काय, शेवटी बघा, सगळ्यांना शेवटचा मार्ग हा शेवटी अंतिम टप्पा हा सगळ्यांना आहे. पैसा कितीही कमवलात, कितीही ऐशो आरामात राहिलात तरी मृत्यू हा अटळ आहे. पण मृत्यू आधी स्वतःला जे जे करावं असं वाटतंय त्या प्रत्येक गोष्टीचा आनंद आपण घेतला पाहिजे असं मला तरी वाटतंय. आता तुम्हाला काय वाटत असेल ते मला माहित नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने आयुष्य जगा, पण मी आयुष्य मनमोकळेपणाने जगावं प्रत्येक माणसाने असं मला तरी वाटतंय. आणि बघा तुम्ही आता एका नवीन पॉइंटवरती आलो आहे, पण तिथे गेल्यानंतर तिथला जो काही नजारा आहे ना तर तो एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे की तुम्ही तिथं गेल्यानंतर म्हणजे म्हणतात ना तो ते दृश्य पाहिल्यानंतर तुम्ही स्वतः असं मनमोहित होऊन जाल. म्हणजे असं वाटतं की दुसऱ्या कोणत्या तरी आपण देशात आलोय किंवा कुठेतरी खूप लांब असं आपण जसं की बाली वगैरे या साईडला फिरायला जातो ना, त्या साईडचं जसं सीन्स असतात त्या पद्धतीत तिथे म्हणजे आता जाताना तर एवढा त्रास होतोय, पण तिथे गेल्यानंतर जो काय आनंद आहे ना तो मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही हे बघा कशा पद्धतीत मी जसं म्हटलं पायवाट आहे, पण त्या पायवाटेतून सुद्धा ओला गाडी आमची मस्त जाते. क्या बात आहे. ओला गाडीची मी म्हणेन की ओला गाडीची सुद्धा इथं ऍड होईल. या आधी सुद्धा मी ओला आणली होती आणि ओला गाडी सुद्धा आम्ही इथून गेलो होतो. हा मार्ग बघा, थोडंसं कठीणच आहे इथून जाणं, पण चला. श्री राम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. हे भगवान, फिशिंग. माझा कॅमेरामॅन चालत आहे, खूप सुंदर प्रमाणे शूटिंग करतोय. शेटची मजा बघतोय कसं काय गाडी चालव, त्याला खूप मजा येते. त्यावेळेला तुम्ही अशा गाड्या काढतो ना, मित्रो, जंगल की सफारी बघा, गौरवला पण दाखवतो जंगल की सफारी. गौरव बघ, जंगलातून जावं लागतं अक्षरशः. आणि या जंगलाला वाघ वगैरे सुद्धा आहेत, पण मी माझ्यासोबतच वाघ घेऊन फिरतो, गौरव वाघ. आणि जसं की मी म्हणालो की एक मनमोहक दृश्य तुम्हाला पाहायला मी नक्की दाखवेन, मासे मिळो व न मिळो, पण तुम्हाला सांगतो बघा, आजचा जो दृश्य असेल तो खरोखरच मनमोहक असेल आणि तुम्हाला नक्की आवडेल हा पॉइंट. म्हणजे इन फ्युचर इथे जर का चांगला रोड झाला आणि मोठमोठे हॉटेल्स किंवा रिसॉर्ट झाले तर नक्की 100% तुम्ही इथं पैसे देऊन भेट घ्याल. आज जो काही व्ह्यू मी तुम्हाला फ्रीमध्ये दाखवणार आहे तो व्ह्यू तुम्ही पैसे देऊन बघण्यासाठी याल नक्कीच. गौरव जरा उतर, नाही तर इथून असं थोडीशी करामत करून जावी लागते, त्यामुळं जरा दगडी ऑलरेडी घासलेले आहेत, त्याच्यामुळं थोडीशी भीतीच वाटते. कारण या साईडला पाऊल ठेवला की डायरेक्ट मला असं वाटतं की तो खालतीच जाईल, त्याच्यामुळे इथून थोडस उतरूनच जातो. उगाचच अति शहाणपण तरी हरकत नाही, कारण गौरव मात्र फक्त व्हिडिओ. हे बघा गौरव, इथं रोड करून घ्या. हे बघा, एक अप्रतिम नजारा. मी जसं की म्हणालो तुम्हाला तसं अप्रतिम नजारा तुम्ही इथं बघू शकता. खूप छान एवढ्या वरून वाटतंय. आणि गौरव पण बिचारा दमला शूटिंग करून करून.
हे बघा मित्रो, नॅचरल वॉटरफॉल, म्हणजे इथून तुम्ही मस्त सुंदर असं पाणी असतं. कधी पाणी संपलं तर आम्ही हेच पाणी पितो. गोड आणि चवदार असं निसर्गाच्या वातावरणातलं असं पाणी. हा छोटासा धबधबा सुद्धा आपल्याला इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्या पॉइंटवरती आता 2च मिनिटात पोहोचणार आहोत. तत्पूर्वी हे जे काही निसर्गाचं अप्रतिम नजारा आहे तो बघा. आ हा हा हा, बघा किती सुंदर दृश्य आहे. आणि खरोखरच कमेंट करून सांगा की तुम्ही अशा कोणत्या पॉइंटवरती कधी गेलेलात का? म्हणजे समुद्रकिनारी तर खूप जण फिरायला येतात, पण असा नयनरम्य दृश्य तुम्ही खरोखर पाहिला आहात का? बघा सूर्याची किरणं पाण्यामध्ये पडलेली आहेत आणि हा सुंदर दृश्य. फायनली आम्ही पोहोचलेले आहोत. आता थोडंसं चालायचंय, थोडंसं चालतो. चाललेलं कधीही चांगलं असतं, म्हणून थोडंसं चालतो आम्ही. फायनली मित्र आम्ही त्या पॉइंटवरती आलेले आहोत आणि बघा तुम्ही, ओ my my, समुद्र तर खूप खवळलेला आहे. या विराट आणि विशाल लाटा मी सुद्धा एवढ्या मोठ्या मोठ्या पाहिल्या नव्हत्या, तर आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मात्र बघायला मिळत आहेत. खरोखरच बारीक वाटेवरून जावं लागतं चालत. चालते वेळी थोडीशी काळजी घ्या, स्लिपरी वगैरे शेवाळ वगैरे असते त्याच्यामुळे. वाव, हे बघा सूर्याची किरण बघा किती सुंदर दिसतात पाण्यामध्ये. हा हा, जसं काय हॅलोजन बल्बच मारलेलं पाण्यावर. काल आपण जे फिशिंग करत होतो ना गौरव, ते तिथे होतं. तो पॉइंट जो दिसतोय ना, तो डोंगर, त्या डोंगराच्या तिथे होतो काल आपण. खेकडा पकडलास ना तू? हो हो हो. फिशिंग फिशिंग खरंच एक वेड आहे आणि मला तर खूपच आहे. आता माझ्याबरोबर ह्या बिचाऱ्या गौरवला सुद्धा मी वेडं करतोय. मित्र मजा येते फिशिंगला आल्यानंतर. हे थोडंसं चेंजेस, वातावरण, त्या मोठमोठ्या दिसणाऱ्या लाटा, या कुठे आपण नेहमी आयुष्यात बघतो. पावसाळा वर्षभर कुठे असतो, वर्षातून एकदा तर असतो. आणि देवाने आपल्याला दिलेलं आयुष्य हे फक्त एकदाच आहे. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्या. आयुष्यभर पैसा कमवण्यात कमवण्यात आपण आपलं आयुष्य घालवून घेतो आणि म्हातारपणी कुठेतरी आमच्यासारखी यूट्यूबर्स हे सगळे व्हिडिओ टाकतात, त्यावेळेला कुठेतरी मनात पाल चुकचुकते की हे जगणं कुठेतरी राहून गेलं खरोखरच. आणि खोटं नाही सांगणार तुम्हाला, मी त्यांची नावं नाही सांगणार, पण बऱ्यापैकी चांगले श्रीमंत लोक जे खरोखर वेल सेटल आणि तायकॉन्ड आहेत, खूप पैसेवाले आहेत, करोडपती आहेत, त्या लोकांनी सुद्धा मला कॉल करून अगदी मला म्हणाले की अरे कुठे गेलास फिशिंगला, आम्हाला पण सांग, मी पण येईन तुझ्याबरोबर. म्हणजे अक्षरशः म्हणजे मला असं वाटलं की अरे हा माणूस मला म्हणतोय की मी सुद्धा फिशिंगला येईन. म्हणजे असा हा छंद आहे जो प्रत्येकाला असं जगावं असं वाटतं. खरोखरच तुम्ही बघा ना, हा सगळा निसर्गरम्य असं वातावरण, कसल्या लाटा उडतायत. खरोखरच आपण या रिअलमध्ये कधी बघणार? ओ my God, लाटेचं पाणी टोटल अंगावर आलं. बाप रे, खरंच खूप सुंदर वाटतं हो बघायला. खास माझ्या व्ह्युअर्ससाठी हा सगळा खटाटोप. खरोखरच तुम्ही दिलेल्या प्रेमापोटी हे व्हिडिओज मी इथं करू शकतोय. हे बघ, हे बघ, हे बघ गौरव, ही बघ केवढी मोठी आहे. ओ my God, खतरनाक रे. पाणीच पाणी चोईकडे. टप वगैरे लावतो, फिशिंग करतो, त्यानंतर पुढचा व्हिडिओ. ह्या बघा लाठा बघा, लाटांचा नजारा दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तो बघा गौरव तिथे आणि मी इथे रॉड टाकून बसलोय. दोन पाऊस पडलाय, हलकं वातावरण जाम. खरोखरच खूप खवळलेला समुद्र आहे. आज फिश ऑन होतील की नाही माहिती नाही. 11 खूप माणसं आहेत. आणि या उंच अशा कड्यावरून आम्ही फिशिंग करण्याचा आनंद घेतोय. बघा पाठी सुंदर असा व्ह्यू आहे. ही मोठी लाट बघा आता जोरात कोसळणार आहे. ओ my my, लाट येते ती खूप मोठी आहे. बघा केवढी मोठी लाट येते. ओ my God, हे बघा, आता त्याच्यापेक्षा सुद्धा मोठी, एकदम प्रचंड लाट. ओ खूप मोठी लाट होती, बापरे. पूर्ण रॉकी एरिया आहे आणि याच्यावरती उभं राहून तुम्ही हा निसर्गाचा अद्भुत नजारा पाहू शकताय. काय वाटतं आजच्या वातावरणाला घेऊन तू घरी निघालास तसाच खाली हात. हे बघा गौरवची करामत. एक असं त्याचा रॉड पण बिचारा आज काय काम नव्हता करत.
कार्यात जाणार नाही.
हा, तर गौरव म्हणतो आपण अजून ट्राय करूया, पण नाही मित्र, खूप लाटा आहेत, त्याच्यामुळं आता आम्ही निघतोच. तर आजचा हा ब्लॉग मित्र खूप पाणी खवळल्यामुळे इथंच थांबवतोय आणि मी आणि गौरव आता तसेच निघतोय. हा खवळलेला समुद्र बघून खरोखरच म्हणजे बरं वाटलं. ऍक्च्युली हे दृश्य फक्त पावसाळ्यातूनच दिसतात, नाही तर येणारे जे पर्यटक असतात ते नेहमी शांत काम असा समुद्र बघतात. खरोखरच पर्यटकांना सुद्धा बघायला खूप आवडेल हा व्हिडिओ. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे एवढा समुद्र खवळलेला आहे, एवढ्या मोठमोठ्या लाटा, म्हणजे एका एका लाटेची उंची कमीत कमी 20 ते 25 फूट असेल. कारण हे आता कॅमेऱ्यातून तुम्हाला खूप छोट्या वाटत असतील, पण ज्या वेळेला आम्ही इथं आता जवळजवळ एक 50 ते 60 फूट कड्यावरती उभे आहोत आणि त्या कड्यावरून ज्यावेळेला त्या लाटा उसळतायत आणि वरती तो पाणी अगदी पावसाळ्याचा जसा म्हणजे थेंब पडतात तसा फवारा वरती उडत होता. आणि खरोखरच हे दृश्य पाहून सुद्धा खूप आवडलं, खूप एन्जॉय केला आम्ही हा वातावरण सुद्धा. मित्र, खरोखरच हा ब्लॉग सुद्धा जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि उद्या काहीतरी वेगळं असेल, उद्या कोणत्या तरी वेगळ्या पॉईंटवरती असू, ते सुद्धा तुम्हाला नक्की मी दाखवेन या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा. काळजी घ्या. आणि हे बघा उसळलेला समुद्र एक शेवटची सलामी देताना.
मित्रो, आजचा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत आणू शकेन. ओके, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.